एक सुंदर डॅम पण आहे. वांद्रे गाव एक्सप्लोअर करण्यामागे हे एक रिझन आहे की तिथे खूप सुंदर असं डॅम आहे, तर ते पण आज एक्सप्लोअर करणार आहोत आपण. ओ my God, काय व्ह्यू आहे! खूप जास्ती सीनिक रोड आहे माहितीये का, इतका इतका सुंदर आहे, मी सांगू नाही शकत शब्दात. मान्सून एक्सप्लोरेशनच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी प्रियांका. सध्या आम्ही चाललोय वांद्रे हे गाव एक्सप्लोअर करायला. तर इकडे एका हॉटेलमध्ये आम्ही थांबलोय जेवण करायला. दुपारचे 2 वाजता आहेत, तर जेवणासाठी आम्ही थांबलोय. एकदम बारीक पाऊस पण आहे आणि खूप सुंदर नजारे आहेत. तर वांद्रे हे गाव आपण आज एक्सप्लोअर करणारच आहे आणि आजूबाजूचं सगळं मी आज दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि एक सुंदर डॅम पण आहे. वांद्रे गाव एक्सप्लोअर करण्यामागे हे एक रिझन आहे की तिथे खूप सुंदर असं डॅम आहे, तर ते पण आज एक्सप्लोअर करणार आहोत आपण. तर चला तर मग आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. ऑन the way हे असं एक हॉटेल आहे, रेस्टॉरंट. जेवणासाठी आम्ही इथे थांबलोय. एकदम फुल झणझणीत आणि मसालेदार असं बैंगन मसाला आहे. इकडे रोटी आहे, कांदा आणि लिंबूचं कॉम्बिनेशन एकदम भारी लागतं. Let's just taste. एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर, खूप भारी. मस्त जेवण झालंय, एकदम असं झोपावं असं वाटत आहे आता. फुल फुल जेवण झालंय. हा, आणि नजारे पण खूप सुंदर आहे तिकडे आजूबाजूला. तर आता इथून अजून 20 किलोमीटर आहे वांद्रे जे गाव आहे ते. तर निघूया आता आपण इथून. असे हे नजारे आहेत आजूबाजूला. आणि इकडे बघू शकता, हा आहे ना खूप सुंदर असा माउंटेन जे आहे ते एकदम उंचावरचा डोंगर आहे, सगळ्यात उंच. खूप सुंदर आहे इकडे. ओ my God, काय व्ह्यू! वाव. जस्ट आम्ही रस्त्यात थांबलोय हा नजारा तुम्हाला दाखवण्यासाठी. वाव, खूप उंच असा डोंगर आहे, एकदम टोकदार दिसतोय आणि काय नजारे आहेत माहितीये का, खूप खूप सुंदर. वाव. आणि इकडे असा हा सुंदर असा सीनिक रस्ता.
खूप जास्ती सीनिक रोड आहे माहिती आहे का, इतका इतका सुंदर आहे, मी सांगू नाही शकत शब्दात. फुल ग्रीनरी आणि पाऊस पडलाय, इकडे तिकडे वॉटरफॉल वगैरे एक नंबर दिसतंय. आणि आत्ता आम्हाला एक वॉटरफॉल दिसलाय, जस्ट रस्त्यातच, आम्ही रस्त्यावरच थांबलोय असं ऑन the way. तर तो वॉटरफॉल मी तुम्हाला दाखवते. बापरे काय मस्त आहे माहिती आहे का. आपण वॉटरफॉल बघूयात जाऊन. वाव, हा वॉटरफॉल बघू शकता, किती किती सुंदर आहे. माय गॉड. अँड जस्ट रोडच्या कडेलाच आहे हे असं. Wow, this is awesome, खूप भारी आहे. असाच रोडवरच आहे हे काय, इथे आम्ही रोड कडेलाच आहे आणि वॉटरफॉल खूप भारी आहे. सगळं रोडच खूप सुंदर आहे ऍक्च्युली. चला पळा, खूप उशीर झालाय आम्हाला ऍक्च्युली तिकडे पोहोचायचंय अजून. आम्हाला घरातून निघायलाच खूप उशीर झाला होता अँड रस्ते वगैरे खूप छोटे छोटे आहेत तिकडे. सो निघूया आता पटकन, कुठे थांबायचं नाहीये. आणि हे रस्त्यात जाताना नजारे असे फुल, सगळीकडे भात लावणी चालू आहे आणि पाणी वगैरे भरपूर आहे, डॅम वगैरे भरपूर दिसत आहेत ऍक्च्युली इकडे आम्हाला. सुंदर आहे, खूप खूप सुंदर आहे. आम्ही पोहोचतोच आहे आता त्या डॅम जवळ. ऑलरेडी गर्दी आहे इकडे भरपूर, पण खूप सुंदर नजारे आहेत, खूप सीनिक रोड होता. तर येस, आपण त्या डॅमच्या इथे जाऊया आणि बघूयात कसं आहे ते. ऑलरेडी इथे खूप सारे गाड्या लागल्यात, अशी रांग आहे गाड्यांची, बट फुल धुका आलेला आहे सगळीकडे, आजूबाजूला सगळीकडे असे डोंगरावरती. आणि the view is just just awesome, so beautiful. इकडून असा रस्ता आहे, फक्त 2 मिनिटं दाखवतोय आणि ऑलरेडी ते गाड्या वगैरे थांबल्यात. सो इथूनच आहे I guess. गाडी पार्किंग इथेच आहे, वरती जात नाही गाड्या, तर पार्किंगला लावून थोडंसं पुढे चालत जायचं आहे I guess. तर इतकी गर्दी नाही आहे आज. सो let just see, बघूयात. वांद्रे गाव आहे हे, प्रॉपर गावातच आहे हे डॅम.
वाव, इथे एक लेक रेझॉर्ट आहे वरती आणि त्या रेझॉर्टच्या इथंच आहे हे डॅम. इकडे असा हा रस्ता आहे आणि डॅम साठी इकडे रस्ता आहे. ओ my God, oh wow, मस्त असं एवढंच आहे आणि खूप सुंदर आहे. हो वाव, मस्त ना, सही. इकडे असं थोडं कन्स्ट्रक्ट वगैरे करून व्यवस्थित चालायला वगैरे केलेलं आहे. आणि मागच्या साईडला तिकडे डॅम आहे ते बघू शकतो. मस्त मस्त असं स्टेप स्टेप केलेलं आहे ना, त्याच्यामुळे ह्याला स्टेप डॅम असं म्हणतात. हे जे पायऱ्या आहेत ना, पायऱ्यांसारखं केलेलं आहे इकडे. वाव, मस्त आहे, खूप मस्त आहे. आणि इतकी गर्दी नाही आज, त्याच्यामुळे ठीक वाटतंय. वाव, आणि समोरचे सीन बघू शकता, खूप नजारे सुंदर आहेत समोर. वाव, ते गाववाल्यांचा दंगा चालू आहे. ऍक्च्युली समोर जे पोरं थांबलेले आहेत तिकडे, ते लोक इथे पाण्यात दंगा घालत होते, त्याच्यामुळे त्यांना बाहेर काढतायत, हकललं लिटरली त्यांना. ठीक आहे, टुरिस्ट डेस्टिनेशनच्या इथे अशा गोष्टी होतच असतात, बट स्पॉट जी आहे, ती जागा जी आहे ती खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. इकडे ना असं थोडं टुरिस्ट स्पॉट केलेलं आहे इकडे. I love Vandre वगैरे असं लिहून आहे ना गावातली लोक मिळून. मस्त मस्त, खूप सीनिक आहे. इकडे मागे आहे असं साचलेलं जे पाणी आहे ना, मोठं लेक, तिथून पुढे पाणी येतं असं इकडे. वाव, आणि इथून प्रॉपर असं स्टेप स्टेप आहे, जे पायऱ्या वाईज असतात ना पायऱ्या, तसं पाणी वाहतं पुढे. आणि हा समोरचा नजारा मस्त.
इथून असा व्ह्यू दिसतो या डॅमचा. तिकडे समोर बघू शकता वांद्रे वगैरे लिहिलंय. आम्ही आता त्या पाण्याच्या इथून बाहेर आलोय आणि इकडे हा सुंदर असा मोठा वॉटरफॉल आहे खाली. वाव, नजारे खूप खूप सुंदर आहेत. आम्ही बाहेर आलोय आता पाण्यातून आणि आता वापसीच्या जर्नीला सुरू होतीये. ॲक्च्युली येताना रस्ता छोटा आहे आणि पाऊस होता, त्याच्यामुळे ना लिटरली आम्हाला 3.5-4 तास लागले पुण्यातून, म्हणजे घरातून इथे पोहोचेपर्यंत. तर आता ऑलरेडी 4:30 वाजतातच आहेत. सो पाऊस वगैरे लागेल, त्याच्यामुळे म्हटलं लवकरच निघूया. सो मस्त कुठेतरी जाताना चहा घेऊयात आणि मग निघूया तिथून. रस्त्यात एका ठिकाणी थांबलोय, माकडांचा झुंडच आहे इकडे, लिटरली खूप सारे आहेत, लिटरली 10-12 माकडं आहेत. आणि खाली इथे भात लावणी चालू आहे. मस्त ना? तेव्हा किती किती माकडं आहेत. सी, जाताना ज्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवण केलेलं त्याच रेस्टॉरंटमध्ये आम्ही आता चहा प्यायला आलो आहे. सो ॲक्च्युली ऑन the vetch आहे हे रेस्टॉरंट, त्याच्यामुळे आणि सर्व्हिस पण छान आहे, हायजेनिक आहे, त्याच्यामुळे आम्ही आता चहासाठी पण इकडेच थांबलो आहे. सो येस, अजून 1-1.5 तास आहे आम्हाला पुण्यात पोचायला, बट पाऊस नाही आहे आणि त्याच्यामुळे लवकर आम्ही पोचू. अँड इकडे ना रस्ते जे आहेत ना खूप वन वे, म्हणजे एक छोटा रस्ता आहे आणि कडेला आहेत ना लिटरली म्हणजे असं खड्डा असल्यासारखंच आहे डायरेक्ट. तर त्याच्यामुळे गाड्या वगैरे आल्या तर गाडी काढणं खूप अवघड होतोय. सो एकदम निवांत आणि हळू चालू आहे वापसीची जर्नी. सो येस, आता चहा पिऊयात गरमागरम मस्त, मस्त निडेड आहे सध्या चहा, आणि मग निघूयात. सो मस्त गरमागरम चहा पिऊन आम्ही निघालोय आता. अँड येस, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही माझ्या बाकीचे ॲडव्हेंचर माझ्या चॅनलवरती जे प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये.
Head southeast.
तोपर्यंत तुम्ही स्वस्थ रहा, मस्त रहा आणि फिरत रहा. बाय.